ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. श्री गंगोत्री संपूर्ण माहिती व इतिहास. गंगोत्री संपूर्ण माहिती आणि इतिहास खालीलप्रमाणे. 1. परिचय. गंगोत्री उत्तराखंडच्या उत्तरकाशी जिल्ह्यात हिमालयाच्या उंच पर्वतरांगांमध्ये वसलेले एक पवित्र तीर्थस्थान आहे. हे गंगा नदीच्या उगमस्थानांपैकी एक मानले जाते. समुद्रसपाटीपासून अंदाजे 3048 मीटर म्हणजेच 10,000 फूट उंचीवर वसलेले गंगोत्री मंदिर आणि परिसर हिंदू धर्मातील चार धामांपैकी एक आहे. 2. इतिहास व धार्मिक महत्त्व. गंगोत्रीची स्थापना पौराणिक कथेनुसार राजा भगीरथाच्या कठोर तपश्चर्येमुळे माता गंगा स्वर्गातून पृथ्वीवर अवतरली. गंगोत्री हे ठिकाण ती अवतरणाची पहिली पवित्र स्थळी म्हणून ओळखले जाते. गंगा नदीचे उगमस्थान प्रत्यक्षात गौमुख येथे आहे, जे गंगोत्रीपासून सुमारे 18 ते 19 किलोमीटर अंतरावर आहे. मंदिराचा इतिहास. गंगोत्री मंदिर 18व्या शतकाच्या सुरुवातीस गढवालच्या राजा अमरसिंह थापा यांनी बांधले. नंतर महाराजा जयपूर यांनी त्याची पुनर्बांधणी केली. मंदिर पांढऱ्या ग्रेनाइट दगडांनी बांधले गेले असून त्यात माता गंगेची मूर्ती आहे. 3. पौराणिक कथा. भागीरथ आणि गंगेचे आगमन. पुराणांनुसार राजा सगराचे 60,000 पुत्र कपिल मुनींच्या शापाने भस्म झाले. त्यांच्या आत्म्याच्या उद्धारासाठी भगीरथाने कठोर तपश्चर्या केली. ब्रह्मदेवाच्या आदेशाने माता गंगा पाताळात जाऊन त्यांच्या आत्म्यांना मुक्त करण्यासाठी पृथ्वीवर आली. भगवान शिवाने आपल्या जटांमध्ये गंगेला रोखले, जेणेकरून तिचा वेग थोपवता येईल आणि पृथ्वीला धोका निर्माण होणार नाही. शिवाच्या जटांमधून गंगा प्रवाहित होऊन गंगोत्रीतून पृथ्वीवर अवतरली. 4. भौगोलिक व पर्यटन महत्त्व. गंगोत्रीपासून 18 किलोमीटर अंतरावर असलेले गौमुख हे गंगा नदीचे वास्तविक उगमस्थान आहे. गंगोत्री परिसरात भैरवघाटी, तपोवन, नंदनवन आणि केदारताल यांसारखी अनेक सुंदर ट्रेकिंग स्थळे आहेत. हिवाळ्यात येथे मोठ्या प्रमाणावर हिमवृष्टी होते आणि मंदिर 6 महिने बंद राहते. मूर्ती त्या काळात मुख्य मठ उत्तरकाशी येथे हलवली जाते. 5. गंगोत्री यात्रा. chardhaam यात्रातील दुसरे स्थान. मे महिन्याच्या सुरुवातीपासून ऑक्टोबर ते नोव्हेंबरपर्यंत यात्रेसाठी खुले असते. गंगोत्रीपर्यंत रस्त्याने थेट पोहोचता येते. त्यानंतर गोमुखसाठी पायी मार्ग आहे. 6. विशेष उत्सव. गंगा दशहरा, गंगेच्या पृथ्वीवर आगमनाचा दिवस.
अक्षय तृतीया, मंदिर उघडण्याचा दिवस. दीपावलीच्या दुसऱ्या दिवशी मंदिर बंद करण्याचा सोहळा. 7. नदी गंगेचे अध्यात्मिक महत्त्व. गंगा हिंदू संस्कृतीत मोक्षदायिनी म्हणून ओळखली जाते. गंगाजल पवित्र आणि शुद्ध मानले जाते आणि ते वर्षानुवर्षे खराब होत नाही असे मानले जाते. गंगोत्रीमध्ये स्नान केल्याने पापांचा नाश होतो आणि मोक्षप्राप्ती होते असे श्रद्धाळू मानतात. श्री शिवाय नमस्तुभ्यम.